माझ्यासमोर बसलेले ज्येष्ठ श्रेष्ठ आपल्या सगळ्यांना सविनय नमस्कार करते. आणि या ग्रामीण साहित्य संमेलनासाठी नववं पर्व ज्याचं आहे मला आमंत्रित केलं आणि हा आनंद मनाच्या कुपीत अत्तरासारखा मी माझ्यासोबत घेऊन जाणार आहे याची ग्वाही देते. साहित्य म्हणजे काय? माझी आई लेखिका आहे, डॉक्टर विजया वाड. 160 पुस्तकं प्रकाशित आहेत आईची. तिला 21 राज्य पुरस्कार आहेत, एक राष्ट्रीय पुरस्कार आहे. त्यामुळे घरामध्ये लिखाणाचा वसा किंवा शब्दगंगा ही अविरत वाहत राहिलेली आहे. आणि साहित्य म्हणजे काय असं आईला एकदा विचारलं, आई तू साहित्यिक, साहित्य म्हणजे काय? तिने इतक्या छान शब्दात सांगितलं होतं. ती म्हणाली, जे सहित लिहिलं जातं ते साहित्य. आणि ग्रामीण साहित्य संमेलन हे मला ह्याच्यासाठी उजवं वाटतं, कारण साधारण 1960 साली सुरू झालेली ही चळवळ गुणात्मक संख्यात्मक वाढ साहित्य क्षेत्रात झालीच, पण मातीशी नातं जे घट्ट रुजवलं ते ग्रामीण साहित्याने. म्हणजे गाव, खेडं, शेत, सण, उत्सव, श्रद्धा, माती, अगदी जनावरं, सगळ्यांशी घट्ट नातं. एक फार छान कविता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. मी भारतीय आहे, मज सार्थ गर्व आहे, माझ्याच भारताचे मी एक शिल्प आहे, काळीच आई माझी मजला अतीव प्यारी, तिज शान रक्षण्याला मम जीव हा करारी, हाती घेऊनी हात अवघे धरू सुपंथ, पाहुनी उज्ज्वल स्वप्न करूया भविष्यास श्रीमंत. असं भविष्याला श्रीमंत करणारं आपलं ग्रामीण साहित्य आहे. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते. या जगात ज्ञानासारखं पवित्र दुसरं काही नाही. पण सोबत हेही शिकवलं जातं, सर्व कर्माखिलम पार्थम ज्ञाने परिसमुच्यते. म्हणजे सगळ्यात चांगल्या कामांची परिणिती सुद्धा ज्ञानामध्ये होत असते. हे ग्रामीण साहित्यापेक्षा अधिकतम दुसरं कोणी शिकवलं नाही. याच्यामध्ये म्हणजे ना अनेक अगदी बलुतेदार, शेतकरी, मग दलित किंवा पिंगळा, जोशी असे अनेक माणसं, त्यांच्या चालीरीती, त्यांची विचार परंपरा, त्यांची शैली याचा इतका सुरेख सुगंध साहित्याला ग्रामीण साहित्याने दिलेला आहे. आज आपण उल्लेख केला सर की व्यासपीठावरती तिचा प्रभावही तेवढाच आहे, महिलाही तितक्या अधिकतम इथे उपस्थित आहेत. त्याच्यासाठी एवढं म्हणेन, देवानाम इदम आमनंती विनये कांतम कृतम चाक्षुतम हृदयनम इदम आकृतीम व्यतिकरे स्वांगे विभक्त द्विधा. त्या अर्धनारी नटेश्वराच्या रूपाचं पूजन करतच सृजनशीलतेचा आविष्कार होतो. आणि आज ज्यांच्या स्मृती प्रित्यर्थ हे आपण नववं ग्रामीण साहित्य संमेलन भरवतो आहोत, त्या स्वर्गीय वसंतरावांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून असं म्हणीन, अनेक जन्म संसिद्धी तां तथैव परांगती. म्हणजे एखादी गोष्ट पूर्णत्वाला जायला काळाचं अमुक एक अर्घ्य द्यावं लागतं आणि ते दिल्यावरती ती गोष्ट पूर्ण होण्यापासून काळही त्याला अडवू शकत नाही. हा जो ओघ आहे, हा जो प्रेमादराची ही समुद्र लाट आहे, ही अशीच सदैव आपल्या पाठीशी राहील विक्रम सर. आणि जे आपलं स्वप्न आहे ते लवकर पूर्ण होवो ही सुद्धा इच्छा व्यक्त करते. मला कल्पना आहे की अनेक मान्यवरांची भाषणं आपल्याला ऐकायची आहेत आणि कुठल्याही बोजड शब्दांची उसनवार भलावण करणारं हे व्यासपीठ नाही, पण या सभागृहात मला बोलावलं आणि ज्यांचा आज सत्कार झाला त्यांचा सत्कार करून माझे हात सोन्याचे झाले हा आनंद सोबत घेऊन जाणार आहे. आदरणीय बनसोडे सर, आपल्या आधी बोलण्याची परवानगी दिली म्हणूनही आभार मानते. इथेच आपला निरोप घेईन. हरिओम.